काल जो प्रकार घडला त्यातून मला एक एकूण वाटतं की फारच राजकारणाचा दर्जा घसरलेला आहे. नॉर्मली मी गावकऱ्यांशी इंटरॅक्ट करत होते सध्याच्या परिस्थितीबद्दल, साळाचा चिखलात माखलेला रस्ता, स्थानिक लोक काम नाही करत आणि वेगळ्या वेगळ्या विषयांवर आम्ही चर्चा करत होतो. नॉर्मल जी एक फारच संस्कृत चर्चा असते, त्या चर्चेमध्ये आमचा हा पण विषय निघाला की जसं प्रशासन दुर्लक्ष करते तसं 50 खोके खाल्लेले आमदार आहेत. तर 50 खोके म्हटल्यावर विद्यमान माजी जिल्हा परिषद सदस्य मानसीताई दळवी यांना काय झोंबलं मला कळलं नाही. त्या अचानक त्यांनी माझ्या अंगावर आल्या, त्यांनी मला मारण्याचा प्रयत्न केला. मी पण सेल्फ डिफेन्समध्ये उत्तर दिलं, लोकग्रामस्थमध्ये आली. तर मला असं वाटतं की राजकारण हे वैचारिक पातळीवर चाललं पाहिजे. हे जे काय रिॲक्शन आहे, अरे 50 खोके तुमचं काय नाव घेतलं मी, आणि रिॲक्ट व्हायची ही काय पद्धत आहे? आणि मग 50 खोके याचा अर्थ तुम्ही घेतले ना, याचा अर्थ 50 खोके शब्द ऐकल्या ऐकल्या तुम्ही रिॲक्ट होता म्हणजे तुम्ही घेतले, तुमचं नाव तरी घेतलेलं का मी? तर बट हे जे प्रकार आहे अतिशय घाणेरडं राजकारण आहे आणि महाराष्ट्रात मला असं वाटतं खूप गंभीर विषय आहेत. लोकांना रस्त्याचे प्रॉब्लेम्स आहेत, महागाईचे प्रॉब्लेम्स आहेत, मुंबईकर येत आहेत, तिथे एक दरड कोसळलेली, एक बिचारी महिला मृत्युमुखी झालेली. अशा वेळी जर तमाशे घालणार असतील शिंदे गटवाले तर हे खूप योग्य नाही. आणि आमच्यासारखे जे राजकारण करतात त्यांना खूप वाईट वाटतं की ह्यांच्यासारखं सोबत आम्हाला राजकारण करायला लागतंय. आज स्थानिक आमदार आहे, एक सुद्धा मतदारसंघातला प्रश्न तिथे मांडला जात नाहीये हाऊसमध्ये. पूर्वी स्वर्गीय दत्ता पाटील साहेब होते, मीनाक्षी ताई होत्या, मधुशेठ ठाकूर होते, नाका भगत होते, हे सगळे प्रश्न मांडायचे. पण आज कोणताच प्रश्न मांडला जात नाही. ह्याची एक विरोधक म्हणून मला वाईट वाटतं आणि या पद्धतीचा राजकारणाचा मी निषेध करते आणि हे योग्य नाही आहे. हे ओव्हरऑल एका पॉलिटिकल अलिबाग तालुक्याच्या कल्चरसाठी योग्य नाही आहे आणि ह्याच्या माध्यमातून अलिबागचं पण नाव खराब होतं आणि तुमच्या रायगडचं पण नाव खराब होतं. आणि मी शिंदे गटांना आणि एकनाथ शिंदेना विनंती करते की तुमच्या असल्या पदाधिकाऱ्यांना सामाजिक ठिकाणी बॅन करा, पाठवू नका, कारण की ती पूर्ण पात्रता घालवतात.